भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा सोलापूर शहरच्या सोलापूर अल्पसंख्याक शहर रिक्षा प्रवासी संघटना युनिटच्या वतीने परमिट असणाऱ्या रिक्षाचालक यांना रिक्षा पासिंग न केल्यामुळे लावण्यात येणाऱ्या पन्नास रुपये दंड आकारणी त्वरित रद्द व्हावी याकरिता आज माजी पालकमंत्री तथा भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. निवेदनावेळी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरभाई सगरी, सोलापूर अल्पसंख्याक शहर रिक्षा प्रवासी संघटनेचे शहराध्यक्ष जुबेर रामपुरे, मौलाली, शकील इन्नू शेख पठाण, वसीम शेख, सुफियान शेख, फारुख सौदागर, रफिक शेख, जाफर शेख, अकबर शेख, मौला पठाण, अहमद इमामसाब मंगलगिरी, यासीन शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान रिक्षा पासिंग केल्यास विलंब शुल्क पन्नास रुपये आकारणीचा सिव्हिल चौक या ठिकाणी सोलापूर अल्पसंख्याक शहर रिक्षा प्रवासी संघटना युनिटच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. या तरतुदीमुळे रिक्षा चालक मालक यांना नाहक हजारो रुपये विलंब शुल्कास सामोरे जावे लागत आहे. या अन्यायकारक तरतुदीने रिक्षा चालकांत असंतोष निर्माण झाला आहे. महाराष्ट्र शासनाचा रिक्षा पासिंग विलंब शुल्क पन्नास रुपये दंड आकारणी त्वरित रद्द करावा व गोरगरीब रिक्षा चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी अल्पसंख्याक शहर रिक्षा प्रवासी संघटनेचे शहराध्यक्ष जुबेर रामपुरे, शाहरुख मनियार पठाण यांनी केले आहे.
शहर अध्यक्ष जुबेर रामपुरे. ही जे पन्नास रुपयाचा दंड लावले ही रद्द करावा अशी आम्ही मागणी आहे. आम्ही पालकमंत्र्यांना हे निवेदन दिलेले आहे देशमुख मालकांना आणि पट म्हणून व्हावं. ही गोरगरीब रिक्षावाले करून खायचे, हे पन्नास रुपये दंड बंद करावा असं माझी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव शाहरुख मन्यार आहे. मी एक ऑटो ड्रायव्हर आहे. या सिव्हिल रिक्षा स्टॉपच्या सगळ्या रिक्षावाले जमा झालेल्या एक उद्देश आहे. आर टी ऑफिसकडनं आम्हाला पासिंग नाही केल्यामुळे पन्नास रुपयाचे दंड घेतात, तिचा आम्ही निषेध करायला सगळे थांबलेले आहे रिक्षावाले मिळून. आणि आम्ही अ, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि त्यांचे मालक त्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आमचे अध्यक्ष अ, वाहतूक संघटनाचे अध्यक्ष जुबेर रामपुरे यांच्या तर्फेनं निवेदन दिलेलं आहे की पन्नास रुपयाचे दंड आहे, जे पासिंग नाही केल्यामुळे पन्नास रुपयाचे दंड आहे, ते कायदा रद्द करावं आणि सगळे रिक्षावाल्यांना न्याय द्यावं असं आमची निवेदी निवेदन दिलेले आहे. ते आम्हा आम्हाला रिक्षावाल्यांना न्याय पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं मौलाना अब्दुल रज़ाक पठान, सोलापुर रिक्शा चलाने वाला. ये रिक्शा ऑटो नियम जो काढ़े रोज के पचास रुपए, ये बहुत तकलीफ दे रहा हमारे को. रोज के पचास रुपए कहाँ से लाना इनको? ये नियम बंद करना पाहिजे ऑटो को. इधर पूरे महाराष्ट्र के लेवल को बोल रहे मार पन्नास रुपये दंड, ये बंद करा.
यावेळी मेहबूब शेख, आसिफ शेख, जुबेर बागवान, आदिल पटेल, शाहरुख मनियार, सोहेल शेख, शाहरुख शेख, कासिम हकीम, दत्तात्रय कासे, सिद्धार्थ काडे, सादिक शेख, सोहेल शिपाई, सद्दाम शेख, मोहसिन शिकलकर, इरफान भागानगरी, गणू वांगे, शफीक पंजाबी, पिंटू बंडे, सदाब शेख, अल्ताफ कागदी आदी रिक्षाचालक मालक उपस्थित होते.